नमस्कार मित्रांनो, मी तुमचा ज्योतिष मित्र Shree Shastra या चॅनलमध्ये तुमचे पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. आज दिनांक 2 January 2026, आज शुक्रवार. चंद्र आज मृग नक्षत्रात आहे. मृग म्हणजे मृगजळ. मृगजळातील हा चंद्र आपल्या 27 नक्षत्रांना काय फळ देतो ते आपण बघूया. पण तत्पूर्वी माझी एक तुम्हाला विनंती आहे की आपले हे Shree Shastra channel जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवावे, कारण मी तुमच्या पुढे ज्योतिषशास्त्रातील नवनवीन संकल्पना घेऊन येणार आहे. त्यामुळे जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. तसेच आम्ही सांगितलेले उपाय जर तुम्ही व्यवस्थित काळजीपूर्वक करत असाल तर तुम्हाला दिवस चांगला जाईल हे आम्हाला निश्चित माहीतच आहे. चला तर मग चालू करूया आज दिनांक 2 January 2026 चे दैनिक नक्षत्र भविष्य किंवा दैनिक नक्षत्र फलादेश. प्रथम नक्षत्र अश्विनी नक्षत्र. आज थोडी कागदपत्रे तपासून घ्या. कामामध्ये आज अडचणी येऊ शकतात. कागदपत्रांमध्ये आज काही ना काही अडचण येऊ शकते. उदाहरणार्थ कॉलेजचा फॉर्म असो किंवा कोणत्याही परीक्षेचा फॉर्म असो किंवा इलेक्शन फॉर्म असो, या सर्व गोष्टींमध्ये आपल्याला काळजीपूर्वक आपली कागदपत्रे तपासणे गरजेचे आहे. त्यामुळे आज काळजी घेणे आवश्यक आहे. कोणत्याही प्रकारचा वाद करू नका, मनावरती नियंत्रण ठेवा. आपल्यासाठी आजचा दिवस थोडा साधारण आहे. आजसाठी आपणास उपाय आहे गणपतीला 5 लवंगा आणि 1 वेलदोडा व्हावा आणि आजसाठी आपल्याला दिवसाची शुभता आहे 45%. दुसरे नक्षत्र भरणी नक्षत्र. आज सुरक्षित दिवस राहील. आपल्याला आज दिवस उत्तम आणि सुरक्षित आणि समृद्धीचा मिळू शकतो. कौटुंबिक आनंद आज आपणास उत्तम मिळेल. आज आर्थिक आवक चांगली राहील, त्यामुळे आजचा दिवस धनलाभ देणारा आपणासाठी आहे. आजसाठी आपणास उपाय आहे घरामध्ये गुलाबाची अगरबत्ती किंवा धूप लावावे किंवा गुलाब पाणी शिंपडावे किंवा गुलाबाचे अत्तर शिंपडावे. आजसाठी दिवसाची शुभता आहे 85%. तिसरे नक्षत्र कृतिका नक्षत्र. आज थोडे कामामध्ये अडचणी येऊ शकतात. आज प्रवास करताना थोडी काळजी घ्या. वाहने थोडी लांबपर्यंत आपण चालवणार असाल तर शक्यतो आज प्रवास टाळणे उत्तम राहील. उष्णतेचा त्रास आपणास जाणवू शकतो. पित्ता संबंधित तक्रारी आज आपल्याला जाणवू शकतात. त्यामुळे जेवणाकडे लक्ष द्या, उपाशी राहू नका. प्रवास शक्यतो नकोच. आज काळजी घ्या. आजसाठी आपणास उपाय लिंबू सरबत वाटा की आणि आपण स्वतःही प्या. पुन्हा सांगतो, आज आपल्यासाठी उपाय आहे लिंबू सरबत वाटावे आणि स्वतः सुद्धा घ्यावे. आजसाठी दिवसाची शुभता आहे 30%. चौथे नक्षत्र रोहिणी नक्षत्र. आजचा दिवस आपल्यासाठी अत्यंत उत्तम आहे. चंद्र आपल्याला आज शुभ फल निश्चितच देणार आहे. आज आर्थिक लाभ मिळू शकतो. आज आपण असे म्हटले की आज आपण लकी आहात असे म्हटले तरी चालेल. आज धनलाभ मिळणार, नवीन संधी येऊ शकते, नवीन कामाची सुरुवात करू शकतात. एकंदर म्हटलं तर आजचा दिवस आपल्यासाठी खूप जास्त उत्तम आहे. आज आपल्यासाठी उपाय आहे लहान मुलींना दूध किंवा पांढऱ्या रंगाची बर्फी द्यावी आणि आजच्या दिवसाची शुभता आहे आपल्यासाठी 94%.
पाचवे नक्षत्र मृग नक्षत्र. आज आपल्याला उत्साह प्रचंड राहील. चंद्र आज आपल्याच नक्षत्र आहे. थोडासा मनावरती नियंत्रण ठेवणे गरजेचे राहील, कारण मृग म्हणजे मृगजळ. आपण मृगजळामध्ये देखील अडकू शकतात, परंतु जर आपण विचारपूर्वक निर्णय घेतला तर या मृगजळातून बाहेर सुद्धा आपण व्यवस्थितरित्या निघू शकतात. म्हणजे बुद्धीच्या जोरावर आपण कोणतीही गोष्ट आज जिंकू शकतात. तुमच्यासाठी आजचा दिवस चांगला आहे, परंतु विचार करणं गरजेचं आहे. आजसाठी आपला उपाय आहे कपाळावरती चंदनाचा टिळा लावून मग घराच्या बाहेर पडावे. आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे 60%. सहावे नक्षत्र आद्रा नक्षत्र. आज 100% नशिबाची साथ तुम्हाला मिळणार आहे. बुद्धीच्या जोरावरती आज आपण कोणतेही कार्य आणि कोणत्याही क्षेत्रामध्ये यश संपादन करू शकतात. अनपेक्षित यश आणि अनपेक्षित फायदा आज आपणास लाभू शकतो. गूढता मात्र कायम ठेवणे गरजेचे राहील. आजसाठी आपल्याला उपाय आहे महादेवाच्या पिंडीवरती मध आणि दही व्हावे. आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे 98%. सातवे नक्षत्र पुनर्वसू नक्षत्र. आज जुने मित्र भेटतील, जुन्या आठवणी बाहेर पडतील, जुन्या गोष्टींची आज आपण पुनरावृत्ती करू शकतात. म्हणजे आपल्या मनासारखा दिवस आज आपण निश्चित घालवू शकतात. आज आपल्या सहकार्यांकडनं आपल्याला चांगले सहकार्य मिळेल, म्हणजे मित्रांकडून आपल्याला चांगले सहकार्य मिळणार आहे. त्यातल्या त्यात आज आपल्याला प्रवासासाठी अत्यंत उत्तम दिवस आहे, सुखकर दिवस आहे. आर्थिक धनलाभ, मित्रांची साथ आणि चांगला प्रवास, त्यामुळे आजचा दिवस खूप जास्त चांगला जाईल. आजसाठी आपला उपाय आहे गुरुच्या मंदिरामध्ये पिवळे फुल व्हावे, म्हणजे कोणत्याही गुरुच्या मंदिरामध्ये पिवळे फुल व्हावे. आजसाठी दिवसाची शुभता आहे 88%. आठवे नक्षत्र पुष्य नक्षत्र. आज मनावर नियंत्रण ठेवा, विचार करून गाडी चालवू नका. म्हणजे वाहन चालवत असाल तर मनावर नियंत्रण ठेवून कोणत्या प्रकारचे मनामध्ये गोंधळ ठेवू नका. अपघात होण्याची शक्यता आहे. मन शांत ठेवा, कोणाचाही अपमान करू नका, म्हणजे आपला देखील अपमान होणार नाही. समोरच्या व्यक्तीला आज आपल्याला रिस्पेक्ट देणं, समोरच्या व्यक्तीचा आज आपण शब्द राखणे गरजेचे राहील. काळजी घ्या, आजचा दिवस आपल्यासाठी एवढा उत्तम नाही. आजसाठी आपल्याला उपाय आहे घराच्या पश्चिम दिशेला तिळीच्या तेलाचा दिवा लावावा. आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे 20%. थोडी काळजी घेणे गरजेचे राहील. नववे नक्षत्र अश्लेषा नक्षत्र. आज आपल्याला कष्टाचे चीज करण्याचा दिवस आहे. आज आपण घेतलेल्या कष्टांचे सार्थक होऊ शकते. आपल्यासाठी आजचा दिवस अतिशय उत्तम आहे. व्यापारामध्ये चांगली उलाढाल राहील. आज आर्थिक धनलाभ होईल. आज नवीन व्यापार आणि व्यवसाय सुरू करण्यासाठीचा उत्तम दिवस आहे. आज व्यवसायामध्ये उत्तम प्रगती देखील मिळेल. आजसाठी आपला उपाय आहे गणपतीला गुळाचा खडा व्हावा. आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे 90%.
10वे नक्षत्र मघा नक्षत्र. आज गैरसमज जाणवू शकतात, त्यामुळे बोलताना शब्दांवरती काळजी घ्या आणि ऐकताना देखील शब्दांकडे व्यवस्थित लक्ष द्या, त्यामुळे कोणत्याही प्रकारे गैरसमज होणार नाही. फसवणूक आणि भय या दोन गोष्टींपासून आज थोडे दूर राहणे गरजेचे आहे. त्याच्यामुळे कोणाला घाबरवू नका आणि कोणाला फसवू नका. आज कोणासाठी जामीन राहू नका. स्वतःची काळजी घ्या आणि फक्त स्वतःच्या कामावरती लक्ष द्या. आजसाठी आपणास उपाय आहे पिंपळाच्या झाडाला स्पर्श करून नमस्कार करून आपल्या झालेल्या चुकांबद्दल माफी मागावी आणि आजचा दिवसाची शुभता आहे आपणासाठी 45%. 11वे नक्षत्र पूर्वा नक्षत्र. आज आपणासाठी उत्तम आरोग्य लाभणार आहे. आपणासाठी आजचा दिवस अत्यंत सुरक्षित आहे आणि समृद्धीचा आहे. आज आपल्या जोडीदारासोबत आपण चांगला कालावधी घालवू शकतात. आज आपण मित्रमैत्रिणींना भेटू शकतात. आज आपल्यासाठी आनंददायी आणि आल्हाददायक असा दिवस आहे. उत्तम आरोग्य देखील आज आपणास लाभणार आहे. आजसाठी आपणास उपाय आहे घरातली पहिली पोळी गायीला खाऊ घालावी आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे 80%. 12वे नक्षत्र उत्तरा नक्षत्र. आज कामांमध्ये व्यत्यय येऊ शकते. खाजगी आणि सरकारी दोन्ही कामांमध्ये काही ना काही अडचणी येऊ शकतात, त्यामुळे खर्च देखील वाढू शकतो. खर्चावर थोडा नियंत्रण ठेवणे गरजेचे राहील. आज थोडा खिसा कापल्या जाण्याची भीती सुद्धा आहे, त्यामुळे काळजी घ्या. प्रवास करताना देखील सर्वीकडे व्यवस्थित लक्ष ठेवा. आजसाठी आपणास उपाय आहे सूर्याला लाल रंगाचे फूल वाहून अर्घ्य द्यावे. आजसाठी दिवसाची शुभता आहे 32%. 13वे नक्षत्र हस्त नक्षत्र. आज धनवान बनण्याचा योग आहे. आज आपल्याला धनलाभ होऊ शकतो. माता लक्ष्मीची तुमच्यावरती चांगली कृपा राहील. व्यापारामध्ये व्यवसायामध्ये चांगले फायदे मिळू शकतात. नवीन व्यापार किंवा नवीन खरेदी करण्यासाठी आजचा दिवस उत्तम राहील. आजचा दिवस एकंदर म्हटलं तर आपणासाठी आल्हाददायक आणि उत्स्फूर्त असा राहील. आजसाठी आपणास उपाय आहे आपण गरिबांना अन्नदान किंवा गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक मदत करू शकतात. आजसाठी आपल्याला दिवसाची शुभता आहे 90%. 14वे नक्षत्र चित्रा नक्षत्र. आज कामाचा वेग थोडा वाढणार आहे. काम थोडं वाढणार देखील आहे आणि जास्त वेळेपर्यंत काम करणार आहे, त्याच्यामुळे चिडचिड करू नका. मनावर नियंत्रण ठेवा, स्वतःची काळजी घ्या. जेवण व्यवस्थित करा, पाणी नीट प्या. कलाकारांना आजचा दिवस अत्यंत उत्तम राहील. कला क्षेत्रामध्ये चांगले यश आपण आज संपादन करू शकतात. म्हणजे आज वेळेपेक्षा आपल्या कामावरती जास्त लक्ष केंद्रित राहील. एकंदर म्हटलं तर आजचा दिवस आपणासाठी अति आत्मविश्वासाचा असेल. आजसाठी आपणास उपाय आहे मारुतीला 5 केळी व्हावी आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे 65%. 15वे नक्षत्र स्वाती नक्षत्र. आजचा दिवस आपणासाठी एकदम खास आहे. आपल्या मित्रांकडून आज आपल्याला काहीतरी विशेष असे पुरस्कृत गोष्ट मिळू शकते. आज अनपेक्षित धनलाभ मिळू शकतो. अनपेक्षित शुभ योग आपल्या आयुष्यामध्ये आज काही ना काही चांगल्या गोष्टी घेऊन येऊ शकतात. आजचा दिवस एकंदर आपल्यासाठी खूप जास्त उत्तम आहे. आर्थिक परिस्थिती सुधारण्याची आज खूप जास्त दाट शक्यता आहे. आजसाठी आपला उपाय आहे मोकळ्या जागेतील पक्ष्यांना शेंगदाणे खाऊ घालावेत आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे 90%.
16वे नक्षत्र विशाखा नक्षत्र. आज अध्यात्माची ओढ आपणामध्ये जाणवू शकते. आज आपण कोणतेही धार्मिक कार्य हाती घेऊन ते पूर्णरित्या पार करू शकतात. लोकांची आपणास आज मदत मिळेल. सामाजिक क्षेत्रामध्ये आपली स्थिरता आज टिकून राहील. आज नवीन करार करण्यासाठी उत्तम दिवस आहे. व्यापारासाठी कोणती नवीन गोष्ट घेण्यासाठी देखील आजचा दिवस उत्तम आहे. एकंदर आजचा दिवस आपल्या मनासारखा असू शकतो, फक्त अध्यात्माची जोड मात्र गरजेची आहे. आजसाठी आपणास उपाय आहे भिजलेली हरभरा डाळ गाईला खाऊ घालावी आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे 85%. 17वे नक्षत्र अनुराधा नक्षत्र. आजचा दिवस आपणासाठी एवढा उत्तम नाही. आज आपल्याला धोका निर्माण होऊ शकतो, त्यामुळे लांबचे प्रवास शक्यतो टाळलेले बरे राहतील. आज विचार करून गाडी चालवणे आपल्यासाठी घातक ठरू शकते, त्यामुळे लांबचे प्रवास टाळावे आणि मनावरती नियंत्रण ठेवावे. आजचा दिवस आपणासाठी सर्वसाधारण आहे. कोणावरही आज विश्वास ठेवू नये, विश्वासघात होण्याची सुद्धा शक्यता असू शकते, त्यामुळे आज थोडी काळजी घ्यावी. आजसाठी आपणास उपाय आहे हनुमान चालिसेचे साधारणतः 3 वेळेस पठण निश्चित करावे आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे 15%. 18वे नक्षत्र ज्येष्ठा नक्षत्र. आज आपण आपल्या बुद्धीच्या जीवावरती अनपेक्षित कामे पूर्ण करू शकतात. बुद्धिमत्तेचे आज आपल्याला चांगले फळ मिळेल. आज आपल्याला आर्थिक गोष्टींमध्ये सुद्धा उचित असा लाभ मिळू शकतो. व्यापार व व्यवसायासाठी आजचा दिवस उत्तम आहे. जुन्या मित्रांची आणि आपल्या जवळच्या मित्रांकडून आपल्याला चांगली साथ मिळू शकते. एकंदर आजचा दिवस आल्हाददायक आणि उत्स्फूर्त असा राहील. आजसाठी आपणास उपाय आहे तुळशीच्या झाडाचे नमस्कार करून त्याला 5 प्रदक्षिणा घालाव्यात आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे 90%. 19वे नक्षत्र मूळ नक्षत्र. आज विरोधक थोडासा त्रास देऊ शकतात. आज आपले मित्र आपले विरोधक आहे का असा भास सुद्धा जाणवू शकतो, त्यामुळे आज दिवस थोडीशी काळजी घेणे गरजेचे आहे. चुकीचा सल्ला कोणाला देऊ नका आणि आज कोणत्याही चुकीच्या सल्ल्यावरती विश्वास देखील ठेवू नका, नाही तर याचे मोठा पश्चाताप आपणास पुढे जाणवू शकतो. एकंदर म्हटलं तर आज आपलं दैनंदिन काम हे रोजच्या सारखेच घालवावे. नवीन कोणतेही काम आज करू नये. आज थोडी काळजी घ्यावी. आजसाठी आपला उपाय आहे कुत्र्याला बिस्किट खाऊ घालावे आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे 45%. 20वे नक्षत्र पूर्वाषाढा नक्षत्र. आज प्रचंड ऊर्जा आपल्या शरीरामध्ये जाणवू शकते. आज उत्साह देखील चांगला असेल. आज आपल्यासाठी दिवस अत्यंत सुरक्षित आणि समृद्धीचा आहे. आज प्रलंबित राहिलेली कामे ही पूर्ण होऊ शकतात. एकंदर म्हटलं तर आपल्यासाठी आज खूप शुभ असा दिवस आहे. आजसाठी आपला उपाय आहे देवी लक्ष्मीला खडी साखरेचा नैवेद्य दाखवावा आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे 85%.
21वे नक्षत्र उत्तराषाढा नक्षत्र. आज कामामध्ये अडथळे आपल्याला येऊ शकतात. आजचा दिवस थोडा सर्वसाधारण राहील. आज आपल्या वडीलधाऱ्या लोकांचे म्हणणे ऐका, अन्यथा आपल्या वडीलधाऱ्यांसोबत आज मतभेद होऊ शकतात. वडिलांच्या शब्दाला किंमत देणे आज आपल्यासाठी गरजेचे राहील. वडिलांच्या शब्दाबाहेर आज जाऊ नका, नाही तर त्रास होऊ शकतो. आज शांत राहा आणि मनावर नियंत्रण ठेवा. आजसाठी आपणास उपाय आहे तांब्याचे नाणे आणि लाल धागा आज आपण आपल्या जवळ ठेवावा. आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे 35%. 22वे नक्षत्र श्रवण नक्षत्र. आज आपल्यासाठी शुभ असा दिवस आहे. आज आपल्या जीवनामध्ये आर्थिक स्थिरता व सामाजिक स्थिरता ह्या दोन्ही प्रकारच्या स्थिरता जाणवू शकतात. आज धनवृद्धी होण्याची शक्यता खूप जास्त दाट आहे. आज नवीन योजना सुरू करण्यासाठी उत्तम असा कालावधी आहे आणि उत्तम असा योग जुळून आलेला आहे. त्यामुळे कोणत्याही नवीन काम सुरू करण्यामध्ये आज कोणती अडचण नाही. आजसाठी आपणास उपाय आहे महादेवाला एक बेलपान व्हावे आणि महादेवाचे दर्शन घ्यावे. आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे 95%. आज आपलाच दिवस आहे. 23वे नक्षत्र धनिष्ठा नक्षत्र. आजचा दिवस थोडा धावपळीचा असणार आहे. आज थोडा मनावरती ताबा ठेवा आणि कामावरती नियंत्रण ठेवा. आज थोडे काम वाढू शकते, मात्र चिडचिड करू नका. हाती आलेले काम आपण आपल्या बुद्धीच्या जोरावर आणि शारीरिक कष्टांच्या जोरावरती निश्चितरित्या पूर्ण करू शकता. त्यामुळे हताश होऊ नका. काळजी घ्या, थकवा जाणवू शकतो, पण एखादा दिवस थकवा असल्यास काही अडचण होत नाही. आजसाठी आपणास उपाय आहे शक्य झाल्यास गरिबांना अन्नदान करावे. आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे 62%. 24वे नक्षत्र शततारका नक्षत्र. आज स्वप्नांना पूर्ण करण्याचा दिवस हा आहे. आज तांत्रिक क्षेत्रामध्ये आपल्याला चांगले यश मिळू शकते. त्यामुळे कोणत्याही तांत्रिक गोष्टींची अडचणी असल्यास आज आपण ती पूर्ण करू शकतात. म्हणजे कारखान्यातील मशिनरी संबंधित अडचणी आज आपल्या व्यवस्थितरित्या पूर्ण होऊ शकतात. इंजिनियर लोकांना म्हटलं तर आजचा दिवस उत्तम राहील. आज आपल्याला भाग्याची उत्तम साथ मिळू शकते. एकंदर म्हटलं तर आज आपल्याला सुवर्ण भाग्याचा असा उत्तम दिवस लाभू शकतो. आजसाठी आपणास उपाय आहे वाहत्या पाण्यामध्ये काळे तीळ सोडावे. आणि आजसाठी आपल्याला दिवसाची शुभता आहे 95%. 25वे नक्षत्र पूर्वा भाद्रपदा नक्षत्र. आज आपल्या आयुष्यामध्ये योग्य अशी स्थिरता जाणवेल. काम आज नियंत्रित राहील आणि आपण त्या कामाचा योग्य तो आनंद घेऊ शकतो. आज घरच्यांची उत्तम साथ लाभेल. आज मित्र आणि मैत्रिणींची देखील उत्तम साथ लाभेल. सहकार्यांकडनं आज फायदा होईल. आज समाज कार्यामध्ये चांगले यश संपादन करू शकतात. एकंदर म्हटलं तर आज आपल्या मनासारखा दिवस आहे. आजसाठी आपणास उपाय आहे आपण मानतात त्या गुरूंना पिवळ्या रंगाची फुले व्हावी. आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे 88%.
26वे नक्षत्र उत्तरा भाद्रपदा नक्षत्र. आजसाठी आपला दिवस अत्यंत घातक आहे, त्यामुळे मनावरती नियंत्रण ठेवा. आपल्या जवळच्या लोकांपासून आज आपला घात होऊ शकतो, त्यामुळे कोणालाही आज आपण शब्द देऊन ठेवू नका. मानसिक क्लेश जाणवू शकतो, शांत राहा. आज कोणत्याही प्रकारचा वाद केल्यास आपणास त्रासदायक असू शकते, त्यामुळे मानसिक शांततेसाठी आज कोणाशी वाद घालू नका. आज काही न करणे आपणासाठी उत्तम असा उपाय असे समजावे. आजसाठी आपणास उपाय शनिदेवाचे दर्शन घ्यावे व शनिदेवाला मोहरीचे तेल अर्पण करावे. आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे 15%. थोडी काळजी घ्या. 27वे नक्षत्र रेवती नक्षत्र. आज आपल्यासाठी चंद्र खूप जास्त चांगली फलं देऊ शकतो. आज आपल्या शब्दांच्या जोरावरती आपण हवे ते काम पूर्ण करून घेऊ शकतात. आज आपली वाणी अतिशय सुमधुर असू शकते, त्यामुळे कला क्षेत्रातील लोकांसाठी आजचा दिवस खूप जास्त उत्तम आहे. व्यापारामध्ये चांगला नफा मिळू शकतो आणि आपण ठरवलेले ध्येय आज आपल्याला निश्चित गाठता येऊ शकते. आजसाठी आपणास उपाय आहे भगवान विष्णूला तुळशीचे पान अर्पण करावे आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे 92%. तर हा होता 2 January 2026चा दैनिक नक्षत्र फलादेश. मृग नक्षत्रातील चंद्र आपल्याला आयुष्यामध्ये भरभराट आणि सुख समृद्धी आणो ही ईश्वरचरणी प्रार्थना. आपण या Shree Shastra चॅनलला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. आज आपण इथेच थांबूया. उद्या आपण पुन्हा भेटूया उद्याच्या दैनिक नक्षत्र फलादेशामध्ये. शुभम भवतु.